नॉन क्रिमीलेअरची अट रद्द करून विद्यार्थ्यांना सरसकट प्रवेश द्यावा, माणुसकी फाउंडेशनची मागणी. अकरावी प्रवेश प्रक्रियेतून नॉन क्रिमीलेअर सर्टिफिकेटच्या अटीमुळे अनेक विद्यार्थ्यांना वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे ही अट रद्द करून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सरसकट प्रवेश द्यावा, अशी मागणी माणुसकी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे. माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक रवी जावळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने गोविंदराव हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. सध्या इयत्ता अकरावी आर्ट्स, कॉमर्स व सायन्स प्रवेश प्रक्रिया सुरू असून जात प्रमाणपत्रासोबत नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट अनिवार्य करण्यात आले आहे. मात्र ग्रामीण व अल्पशिक्षित पालकांना या सर्टिफिकेटबाबत पुरेशी माहिती नसल्यामुळे अनेक विद्यार्थी अडचणीत येत आहेत. नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी पालकांना उत्पन्नाचा दाखला, विविध अधिकृत प्रक्रिया पूर्ण करून सुमारे पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी लागतो. परिणामी प्रवेश प्रक्रियेला उशीर होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर माणुसकी फाउंडेशनने फक्त जात प्रमाणपत्र सादर करून तातडीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी व सर्वसामान्य विद्यार्थ्यांना सरसकट प्रवेश द्यावा, अशी जोरदार मागणी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.